नमस्कार, ओम नमः शिवाय. संत कृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कोजागिरी पौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण भुलाबाईची गाणी ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. चांदण्या रात्री आमच्या भुलाबाई जागवल्या जागवल्या, सासू पुसे सुनेला सुनेला, सुनबाई सुनबाई कानातला जोड काय केला काय केला, हरवला हरवला, तुमचे काय जाते माझ्याच बापाने घडवला घडवला. चांदण्या रात्री भुलाबाई आमच्या जागवल्या जागवल्या, सासू पुसते सुनेला सुनेला, सुनबाई सुनबाई नाकातला जोड काय केला काय केला, हरवला हरवला, तुमचे काय जाते माझ्याच बापाने घडविला घडविला. चांदण्या रात्री आमच्या भुलाबाई जागवल्या जागवल्या, सासू पुसते सुनेला सुनेला, सुनबाई सुनबाई गळ्यातला जोड काय केला काय केला, हरवला हरवला, तुमचे काय जाते माझ्याच बापाने घडविला घडविला. चांदण्या रात्री आमच्या भुलाबाई जागवल्या जागवल्या, सासू पुसते सुनेला सुनेला, सुनबाई सुनबाई कमरपट्ट्याचा जोड काय केला काय केला, हरवला हरवला, तुमचे काय जाते माझ्याच बापाने घडविला घडविला. चांदण्या रात्री आमच्या भुलाबाई जागवल्या जागवल्या, सासू पुसते सुनेला सुनेला, सुनबाई सुनबाई पाटल्यांचा जोड काय केला काय केला, हरवला हरवला, तुमचे काय जाते माझ्याच बापाने घडविला घडविला. चांदण्या रात्री आमच्या भुलाबाई जागवल्या जागवल्या, सासू पुसते सुनेला सुनेला, सुनबाई सुनबाई तोरड्यांचा जोड काय केला काय केला, हरवला हरवला, तुमचे काय जाते माझ्याच बापाने घडविला घडविला.